दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या वादामुळे महायुतीमधील अंतर्गत तणाव समोर आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अनौपचारिक चर्चेत आता तुटेपर्यंत ताणलं गेलंय, थांबला पाहिजे असे वक्तव्य केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. अजित पवार यांनी वाद मिटवण्याचा अप्रत्यक्ष संदेश दिल्याचे बोलले जात आहे. यावर शिंदे गटाचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. जर दादा एक पाऊल पुढे जाताना दिसत असतील तर आमचे दोन पाऊल पुढे असतील, असे त्यांनी स्पष्ट केले. आम्हालाही वादविवाद करून राजकारण करण्याची हौस नाही, परंतु प्रत्येकाने वस्तुस्थिती आणि परिस्थिती समजून घेणं गरजेचे आहे, असे त्यांनी सांगितले. चुकीचे आणि खोटे नाटे व्हिडिओ दाखवून किंवा बदनामी करण्याचा प्रयत्न थांबवावा, असे आवाहनही गोगावले यांनी केले आहे. वरिष्ठांनी यावर लक्ष घालावे अशी मंत्री गोगावले यांची मागणी असल्याचे समजतंय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.